पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी एक गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत तीस फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता: लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर बहात्तर अठरा चौऱ्याहत्तर एकतीस एकतीस, बहात्तर अठरा सतरा बारा एकवीस.
यंदा Maharashtra त वेळेआधीच मान्सूनचे आगमन झाले असून सुरुवातीलाच अनेक भागामध्ये जोरदार पाऊस झाला. मात्र मागील काही दिवसापासून राज्यात पावसाची उघडझाप सुरू आहे. काही ठिकाणी तुरळक सरी झाल्या असल्या तरी बहुतांश भागात पावसाचा जोर ओसरला आहे. आता मात्र मान्सून पुन्हा सक्रिय होण्याची शक्यता आहे. तेरा जूनपासून हवामान विभागाने जोरदार पावसाची शक्यता वर्तवली असून याबाबत पुण्यातील हवामान विभागाचे शास्त्रज्ञ डॉक्टर एस डी सानप यांनी माहिती दिली आहे. कोकण आणि दक्षिण मध्य Maharashtra तील काही भागात तेरा जूनपासून मान्सून जोरात सक्रिय होणार आहे. कोल्हापूर, सातारा, सांगली, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज असून या भागामध्ये ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. याशिवाय पुणे आणि अहमदनगर जिल्ह्यामधील देखील पावसाचे प्रमाण वाढणार असून या ठिकाणीही अलर्ट अलर्ट जारी करण्यात आला आहे. गेल्या आठवडाभरात पावसाने विश्रांती घेतली होती. आता येणारा आठवडा पावसाचा असणार आहे. राज्यात अनेक भागामध्ये मध्यम ते मुसळधार पावसाचा अंदाज आहे. विशेषतः वारीच्या पार्श्वभूमीवर पुणे व सातारा या जिल्ह्यात पावसाचा परिणाम होण्याची शक्यता आहे. त्यामुळे पावसाचा अंदाज पाहूनच नियोजन करावे लागणार आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.